नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 मे सायंकाळचे 5 वाजत आलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि हा जो काही येणारा आठवडा असेल या दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. या आठवड्याच्या अंदाजामध्ये बरेचशा मॉडेल्समध्ये वेगवेगळे अंदाज दिलेले आहेत, त्यामुळे या आठवड्याच्या अंदाजामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये फरक पडेल, थोडाफार फरक पडेल. बाकी दररोजचे अपडेट्स तुम्ही पाहत राहा. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर गेल्या 7 दिवसात दक्षिण कोकण गोव्यात चांगला पाऊस झाला. दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यातही मुसळधार पाऊस झाला आहे. उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी, उत्तर कोकणात काही ठिकाणी, मराठवाड्याचे उत्तर भाग आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी या आठवड्याभरात पाहायला मिळाल्या. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर हवामान विभागाने सांगितलं की आज मान्सून तळ कोकणात दाखल झाला. मान्सूनची उत्तर सीमा देवगडपासून ते इकडे बेळगाव होत पुढे चेन्नईपासून अशा पूर्वोत्तर भारतापर्यंत विस्तारलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 2011 ते 2025 या सालांमध्ये मान्सून राज्यात दाखल झालेल्या तारखा. बाकी मान्सून तिथपर्यंत आलाय. हवामान विभागाने असंही सांगितलं की येत्या 3 दिवसात मान्सून मुंबईपर्यंत पोहोचेल, पण तशी शक्यता सध्या कमी आहे. साधारणतः मान्सून मुंबईपर्यंत मेच्या शेवटी पोहोचू शकतो असा आपला वैयक्तिक अंदाज आहे. मात्र हवामान विभागाने पुढील 3 दिवसातच मान्सून मुंबईत पोहोचेल असं सांगितलेलं आहे आणि तिथून पुढे मान्सूनची प्रगतीसुद्धा होण्याची शक्यता नाही आहे. त्याच्याबद्दल आपण डिटेल उद्या व्हिडिओ घेऊच सकाळी किंवा सायंकाळी की जूनच्या सुरुवातीला राज्यात पाऊस कसा आहे त्याबद्दलचे अपडेट्स तुम्हाला त्याच्यामध्ये विशेष व्हिडिओमध्ये कळवले जातील. बाकी सध्या तरी मान्सून मुंबईपर्यंत आठवड्याच्या शेवटी पोहोचू शकतो आणि खूप मुसळधार पावसाची शक्यता नाही. मुंबईकडे उत्तरेकडून येणारे कोरडे वाऱ्यांचे प्रवाह कायम राहतील, त्यामुळे पाऊस हा थोड्या थोड्या भागांकरताच लिमिटेड राहील. सध्याची स्थिती पाहिली तर तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सोलापूर, धाराशिवच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळतंय आणि त्याच्यामुळे उत्तरेकडील भागांमध्ये हवेचे एक जोड क्षेत्रसुद्धा बनते, त्याच्या आसपास मेघगर्जनेचे ढग विकसित होत आहेत. याच्या मुंबईच्या आसपास उत्तरेकडचे थोडेसे वारे आहेत, थोडेसे कोरडे वारे आहेत आणि दक्षिणेकडे सुद्धा अशा प्रकारे पावसाचे ढग पोचत आहेत. परिणामी सध्या जर आपण पाहिलं सॅटेलाईट इमेजमध्ये तर सिस्टीमच्या आसपास ज्या ठिकाणी जोडक्षेत्र आहे त्या भागांमध्ये पावसाचे ढग चांगले दाटलेले आहेत. त्यानंतर इकडे पुणे साताऱ्याच्या काही भागांमध्ये, अहिल्यानगरच्या भागांमध्ये चांगले पावसाचे ढग आहेत, कारण या ठिकाणी जोडक्षेत्र वेगवेगळ्या ठिकाणची हवा एकत्र येत आहे, त्यामुळे या ठिकाणी पाऊस आहे. बारामती असेल, फलटण असेल, माण खटाव असेल, बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर हा वाढलेला आहे.
त्यानंतर रात्री तर हा जोर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या भागात काही ठिकाणी, कोल्हापूर, सांगलीच्या काही भागांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. आपण सध्या तालुक्याच्या अपडेट्स घेत बसलो तर हे व्हिडिओ खूप मोठा होईल, पण थोडक्यात जर आपण सांगितले तालुके तर बारामती, पुरंदर, खंडाळा, फलटण, मान, नंतर आटपाडी, तासगाव, सांगली, मिरज, खटाव या भागांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. रात्री दौंड, श्रीगोंद्याकडे सुद्धा चांगला पाऊस होईल. नेवासा, राहुरीकडे पावसाची शक्यता आहे. शेवगाव, पाथर्डीकडे पाऊस होण्याचा अंदाज आहे. अकोट, तेल्हाऱ्याकडे पाऊस होईल. त्यानंतर देऊळगाव राज्याच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहेच. बाकी मुंबईच्या आसपासही रात्री गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. सध्या शहापूर, मुरबाडकडे पावसाचे ढग दाटलेले आहेत आणि रात्रीसुद्धा या ठिकाणचा पाऊस मुंबईकडे सरकेल. मुंबईत रात्री उशिरा मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यताही दिसत आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा आहे, कोल्हापूरकडचा पावसाचा अंदाज आहे. सातारा, पुण्यात पावसाची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, भंडारा, गोंदियाकडे पाऊस होईल. त्यानंतर नाशिकच्या काही भागांमध्ये सुद्धा सिन्नरच्या आसपास गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. इतर ठिकाणी सुद्धा नाशिकमध्ये पाऊस होण्याची शक्यता राहील. धुळ्यात धुळेच्या आसपास पावसाचा ढग आहे. जळगावच्या काही भागांमध्ये सुद्धा रात्री पाऊस होण्याचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्याकडे सुद्धा आणि बीडच्याही काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. सोलापूरच्या काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल आणि नंतर जसं सिस्टीम पुढे सरकेल मग तसा सोलापूरकडे सुद्धा पाऊस थोडासा वाढण्याचा अंदाज आहे. बाकी हा आठवडा पाहिला तर सोमवारसाठी जो अंदाज आहे त्यामध्ये कोकण किनारपट्टीला, मुंबईपासून इकडे कोकण किनारपट्टीला मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार, एका ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल. घाटातही ही स्थिती राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटातही एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस किंवा अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त अहिल्यानगरपासून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे, जालना, धाराशिवच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर नाशिकचा भाग आहे, जळगाव, धुळेचा भाग आहे, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे भाग असतील. विखुरल्या स्वरूपात मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ स्थानिक ढग तयार झाले तर गडगडाट. पालघर, ठाण्याच्याही काही भागांमध्ये स्थानिक ढग किंवा नंदुरबारकडे सुद्धा स्थानिक ढग तयार झाले तर थोडाफार गडगडाट होऊ शकतो. सोमवारनंतर जर मंगळवारचा अंदाज पाहिला आपण तर मंगळवारी सुद्धा राज्यात जसं सिस्टीम पूर्वेकडे जाते तर मंगळवारी मराठवाडा विभागामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह काही किंवा बिना मेघगर्जनेचा पाऊस होईल. कोकणात पावसाची शक्यता कायम राहील मंगळवारी सुद्धा. त्यानंतर इतर ठिकाणी असतील मध्य महाराष्ट्रातही काही भागांमध्ये पाऊस राहील, पण तीव्रता जी असेल गेल्या काही दिवसांपेक्षा कमी राहील. विदर्भाकडे सुद्धा काही ठिकाणी पावसाच्या सरी राहतील, मात्र विशेष जोर मराठवाड्याच्या आसपासचा जो भाग असेल विदर्भाचा याही ठिकाणी सुद्धा थोडाफार जोर राहील. बाकी इतर ठिकाणी विशेष जोर नाही. मराठवाड्याच्या आसपास मंगळवारी पावसाचा जोर हा राहू शकतो.
मंगळवारनंतर बुधवारचा जर अंदाज पाहिला तर बुधवारपासून हळूहळू राज्यातील पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. बुधवारी सुद्धा मराठवाड्याचे पूर्वेकडील भाग आणि विदर्भाचा लागून असलेले भाग असतील या ठिकाणी पावसाची शक्यता राहील आणि कोकणातही पाऊस रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे काही प्रमाणात आपल्याला पाहायला मिळेल आणि राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा थोड्याफार प्रमाणात का होईना पाऊस राहील, मात्र तीव्रता ही ओसरत जाताना दिसत आहे. जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तीव्रता ओसरत जाईल. बुधवारनंतर गुरुवारचा अंदाज पाहिला तर गुरुवारी विदर्भाच्या काही भागांमध्ये पाऊस किंवा लगतवरती मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता राहील. इतर ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात गडगडाट होऊ शकतो, पण स्थानिक ढग तयार नाही झाले तर विशेष पावसाचा जोर नाही. कोकणात जर पाहिलं तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे पावसाच्या सरी राहतील. मुंबईच्या आसपासही थोड्याफार पाऊस सरी राहू शकतात, मात्र जोरदार पाऊस हा नसेल. गुरुवारनंतर शुक्रवार होता होता राज्यातील पावसाचा जोर हा बऱ्यापैकी ओसरण्याची शक्यता आहे. शुक्रवारी पूर्व विदर्भ आणि इकडे कोकण किनारपट्टीच्या काही भागांमध्ये पाऊस किंवा घाटाच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी या राहतील. तर राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाले तरच पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील भाग स्थानिक ढग तयार झाले तरच पाऊस होईल, अन्यथा शुक्रवारी पावसाचा अंदाज नाही. शनिवारी सुद्धा जवळपास ही स्थिती, पूर्व विदर्भात थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो, कोकणात तुरळक ठिकाणी गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो आणि राहिलेल्या राज्याच्या भागांमध्ये विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. स्थानिक ढग तयार झाले तर एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल, मात्र विशेष पावसाची शक्यता शनिवारसाठी सुद्धा राज्यामध्ये दिसत नाही. आणि शनिवारनंतर रविवारी पाहिलं तर राज्यातील बहुतांश ठिकाणचा पावसाचा जोर ओसरेल. कोकण किनारपट्टीलाच काही ठिकाणी किंवा घाटाच्या आसपासच काही ठिकाणी थोडाफार पाऊस अपेक्षित आहे, नाहीतर राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पावसाचा जोर नसेल. आणि एक चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्यांना बरेच दिवस झालं पावसात उघडीप पाहिजे होती, तर या आठवड्यात गुरुवारच्या पुढे हळूहळू राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे आणि उघडीप पाहायला मिळेल. बाकी जूनच्या सुरुवातीला राज्यात पाऊस कसा राहील याबाबतचा अंदाज आपण लवकरच आपल्या चॅनलवरती देऊ. आणि हा जो साप्ताहिक अंदाज आहे यामध्ये थोडेफार बदल अपेक्षित आहेत. असं नाही की जसं सांगितलं तसं 100% पाऊस होईलच किंवा, पण त्याच्यामध्ये थोडेसे अपडेट्स येत राहतील, ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवत राहू. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.